नायगाव तालुक्यातील मुगाव येथील जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करा, ग्रामस्थांची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी सकाळी 10:45 वाजताच्या सुमारास प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत. या जलजीवन मिशनच्या कामातून गावकऱ्यांना फायदा होईल व उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही अशी अपेक्षा होती. मात्र अनेक गावात कामे अपूर्ण आहेत तर काही गावात कामे पूर्ण होऊनही ती निकृष्ट दर्जाची झाली असल्याचा आरोप मोठ्या प्रमाणात होत आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुगाव येथील ग्रामस्थांनी आज जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करण्याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णवाल यांना निवेदन देऊन आपला रोष व्यक्त केला आहे. सदरील काम निकृष्ट व बोगस असून या कामासाठी गावातील चांगल्या रस्त्याचे खोदकाम करण्यात आल्याने रस्ते खराब झाले आहेत. पाईपलाईनची खोली कमी असल्यामुळे अनेक जागी पाईपलाईन फुटली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आता प्रशासन संबंधित गुत्तेदार व अभियंत्याला पाठीशी घालते की कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी आपली प्रतिक्रिया मुगाव येथे आज सकाळी 10:45 वाजताच्या दरम्यान दिली आहे.
माझं नाव गंगाजी नारायणराव पाटील ताटे, हा इथला रहिवासी आहे आणि हे शासनाचं हर घर नल जी योजना जलजीवनमार्फत ही चालू केलेली आहे, याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. कोणतीही वस्तू निकृष्ट दर्जाची, 3-3 महिन्यात वाल बदलणे, पाईपाची खोली, पाईपलाईनची खोली 1 फूट, कोणतेही वाहन जात असेल तर ती फुटून जाणे आणि त्यासाठी 8-8 दिवस, 15-15 दिवस पाणी नळाला येत नाही आणि बाकी पाण्याची काही व्यवस्था या ठिकाणी नाही. तसं आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी कलेक्टर साहेबाला या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, याची योग्य चौकशी व्हावी आणि काम योग्य झालं की नाही, 1.5 कोटीची योजना आहे, काम योग्य झालं की नाही याची चौकशी करून मुगाववासीला न्याय द्यावा. 30 वर्षापर्यंत पाणी मिळत नाही, मी आताची तक्रार करत नाही, इथून 30 वर्षापर्यंत पाणी मिळत नाही, ह्याचा जाब कोणाला विचारावा, एवढंच या मीडियाच्या बाबतीत मी आपल्याला विनंती करतो.